आज जिल्हा कार्यालयाच्या समोर शिवप्रेमी आज चौथा दिवस आहे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे जातो आहेत. सर, आपण 4 दिवस झालेले आहेत, आपल्याला शासनाकडून कुठल्या गोष्टीचे उत्तरं भेटलेत किंवा नाही भेटलेत?
उत्तर आणखीन आम्हाला कुठल्याही गोष्टीची भेटलेली नाही. प्रत्येकाकडून उडवाउडवीची उत्तरं भेटलेली आहेत. पोलीस प्रशासनाने सांगितलंय की गुन्हे तिकडं नोंद झाले, तुम्ही काही करताय. परंतु आमचं एकच म्हणणं आहे,
उंच आवाज.
त्याच्यातील जे मुख्य आरोपी आहेत ते मुख्य आरोपी मोकाट आहे, त्यांच्यावरती FIR नोंद करावा, त्याची चौकशी करावी आणि जे दोषी असतील त्याच्यावरती कठोरात कठोर गुन्हा नोंद करावा, ही आमची मागणी आहे. आजपर्यंत आमच्याकडं कोणीही आलेलं नाही. रात्री खासदार साहेब आल्यानंतर कलेक्टर साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार मॅडमला पाठवलं, परंतु त्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. त्याच्यामुळं आम्ही जोपर्यंत गुन्हा नोंद होत नाही, FIR दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही या जागेवरून एक इंचही हलणार नाही.
खासदार साहेबांनी तुम्हाला भेट दिली, त्यांनी काय आश्वासन दिले आपल्याला?
मी कलेक्टर साहेबांना बोलतो आणि SP साहेबांना देखील बोलतो आणि त्यांना योग्य ते निर्णय घ्यायला सांगतो, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
त्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व पकडलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामधले काय शिवप्रेमी इथं उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्याकडं लक्ष कशा बाबतीत दिलं पाहिजे त्यांनी?
आता आमचा आजचा चौथा दिवस आहे. आमच्या चौथ्या दिवसाच्या याच्यामध्ये दोन मावळ्यांना मागील 2 दिवसाखाली अशक्तपणा जाणवत होता, त्यांना चक्कर देखील आली. एका मावळ्यांना तर अक्षरशः दवाखान्यामध्ये ॲडमिट केले आणि एक मावळा अक्षरशः वैतागून मला दवाखान्यात जायचं नाही म्हणला, मरण आलं तरी चालेल परंतु मी इथून हटणार नाही. कारण आमचा एकच उद्देश आणि एकच ध्येय आहे, छत्रपतींचा अवमान करणारे गुन्हेगार मोकाट फिरतायत, त्यांना अटक करावी आणि त्यांच्यावर गुन्हे नोंद करावी.
घोषणा द्या, घोषणा द्या एक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. गेली 4 दिवसापासून आमचे समाज बांधव मित्र मालवणमधील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा जो अपघात घडला, जी दुर्घटना घडली, त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत.
त्यांचं एकच मागणं आहे, बाबा या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये, या छत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये हरामखोर लोकांची जी घुसखोरी झाली आणि त्याचा परिणाम छत्रपती शिवरायांपर्यंत आला. जी छत्रपती शिवराय ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, त्यांना धडा शिकवायचा एवढी एकच मनोमन इच्छा घेऊन ही पाच बांधव उपोषणासाठी बसलेले आहेत. गेले आज चौथा दिवस आहे. गेली 3 दिवसापासून प्रशासनानं कोणत्याही प्रकारची कुठलीही दखल घेतलेली नाही. एक बांधव आमचा BP sugar वाढल्यामुळं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. दुसरा चारी बांधवाने आजपासून अन्नत्याग तर आहेच, पण पाणीसुद्धा त्यागाचा विचार करत आहेत. पण आम्ही त्यांना अजूनही हात जोडून विनंती करतोय की बाबा या गेंड्याच्या कातडीच्या सरकार पुढं आपण लोकशाही मार्गाने लढा देत आहोत, पण आपल्या जीवाची पर्वा करून अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करू नका. आतापर्यंत त्यांनी मानलेलं आहे, पण प्रशासनानं कुठल्याही प्रकारची दखल घ्यावी ही कळकळीची विनंती प्रशासनापुढे आम्ही करतोय. व ज्या हरामखोरांनी त्या आपटीला फक्त 26 लाख रुपये दिलेत म्हणून समजतंय, उरलेल्या 38 कोटीतले 26 लाख फक्त त्या आपटीला गेले, तर बाकीचे पैसे कुठे गेले याचा हिशोब देऊन त्या प्रत्येक व्यक्तीवर ज्या एक एक रुपयांचा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या एक एक व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा अशी विनंती यांची आहे आणि आमची सर्व समाजाची आहे.
जर त्यांनी जर आपल्याला प्रतिसाद नाही दिला तर मोर्चा पाऊल काय राहील आपला?
त्यांनी जर प्रतिसाद नाही दिला तर सर्व समाज बांधव एकत्र घेऊन बैठक घेऊन अतिशय उग्र स्वरूपात आंदोलन करण्याचा आमचा मानस आहे.
माझं नाव दयानंद हनुमंत थोरात, कौडगाव बार्शी सरपंच. 4 दिवसापासून, मागील 4 दिवसापासून आमचे समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या माध्यमातून ते उपोषणाला बसलेले आहेत. तरी आमचं एक कर्तव्य म्हणून ग्रामपंचायत कौडगावच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंब्याचं पत्र देण्यासाठी आमची सर्व टीम आणि ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही त्यांना जाहीर पाठिंब्याचं पत्र देत आहोत.